ओम महालक्ष्मी नमः. लक्ष्मीप्राप्तीसाठी उपाय. लक्ष्मीप्राप्तीसाठी घरात स्वच्छ आणि पवित्र जागा निर्माण करणे, सकाळी लवकर उठून पूजा करणे, श्रीसुक्त किंवा अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करणे आणि खीर किंवा कमळाच्या फुलासारखे नैवेद्य अर्पण करणे यासारखा उपाय करू शकता. पूजा आणि स्तोत्र पठण. पूजा करा. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि देवघरात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मींची पूजा करा. नैवेद्य अर्पण करा. पूजेमध्ये खीर किंवा ताजी कमळाची फुले अर्पण करा, कारण हे देवाला आवडते असे मानले जाते. मंत्र जप करा. श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा किंवा या मंत्र ऐका. स्तोत्र पठण. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते. घराची स्वच्छता आणि व्यवस्था. स्वच्छ जागा तयार करा. घरात एक स्वच्छ आणि पवित्र जागा तयार करा, जी गोंधळापासून मुक्त असेल. सकारात्मक ऊर्जा वाढवा. तुटलेल्या वस्तू किंवा न वापरलेल्या वस्तू काढून टाका. घर हवेशीर आणि नैसर्गिक प्रकाशाने भरलेले असावे. वास्तुशास्त्रानुसार घरात लक्ष्मी आणि कुबेर यंत्र ठेवू शकता, ज्यामुळे वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी नमः.